श्री स्वामी समर्थ. स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. आपला दिवस अतिशय आनंदात जावा ही स्वामींचरणी प्रार्थना. चंपाषष्ठी श्री खंडोबा हे महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. मुख्यत्वे करून महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यात खंडोबाची उपासना जास्त केली जाते. खंडोबाचे नवरात्र शुद्ध प प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी असे सहा दिवस साजरे केले जाते. सहा दिवस देवापुढे नंदादीप ठेवतात. देवाला बेल, दवना व झेंडूचे फुले फार प्रिय आहेत म्हणून ती वाहतात. खंडोबाच्या उपासनेत भंडारा फार महत्त्वाचा आहे. भंडारा म्हणजे हळदीची पूड. खंडोबाच्या कुलधर्मासाठी व चंपाषष्ठी या दिवशी ठोंबरा, कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा व लसूण हे पदार्थ नैवेद्यात असतात. देवाला नैवेद्य समर्पण करण्यापूर्वी तळी भरण्याचा विधी असतो. तळी भरताना सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असे तीन वेळा मोठ्याने बोलतात व भंडारा व खोबऱ्याची उधळण करतात. तर या चंपाषष्ठी दिवशी मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. तो उपाय तुम्ही करायचा आहे. या उपायाने तुमची जी काही इच्छा असेल ती पूर्ण होऊन नशीब चमकेल. सकाळी कुत्र्याला किंवा दिवसभरात कधीही तुम्हाला हा उपाय जमेल त्यावेळेस करायचा आहे. कुत्रा हे खंडोबाचं वाहन आहे. हा उपाय केल्याने शत्रूचा त्रास नाहीसा होतो. जीवनातील दारिद्र्य दूर होण्यासाठी मदत होते. खंडोबा व शिवाचा पहिला अवतार मानला जातो, म्हणून चंपाषष्ठीला विशेष सेवा केली जाते. आपल्याला शनिवारी चंपाषष्ठीच्या दिवशी मल्हारी सप्तशती ग्रंथ असेल तर तो पठण करायचा आहे व ग्रंथ नसेल तर खंडोबाचा मंत्र बोलायचा आहे. या दिवशी कुत्र्याची विशेष सेवा करायची आहे. तुमच्या आजूबाजूला बरेच प्राणी असतात, त्यामध्ये जर तुम्हाला काळा कुत्रा भेटला तर त्यासाठी हा उपाय करायचा आहे. जर काळा कुत्रा नसेलच तर इतर कोणत्याही कलरचा कुत्रा असेल तरी चालेल, पण ही सेवा करायची आहे. या ज्या वस्तू मी सांगणार आहे त्या कुत्र्याला खाऊ घालायच्या आहेत. तुम्हाला काय करायचं आहे की तीन धान्यांची भाकर करायची आहे. तीन धान्य कोणते तर बाजरीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि डाळीचं पीठ घ्यायचं आहे आणि त्याची जाड रोडगा बनवायचा आहे, म्हणजे भाकर बनवायची आहे व ती भाकर व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. त्यावर वांग्याचं भरीत त्या त्यावर वांग्याचं भरीत पाकळी ठेवायची आहे आणि हा नैवेद्य कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. त्यावर थोडा भंडारा टाकायचा आहे. हे खाऊ घालत असताना येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट अशा मंत्राचा जप करावा. हा नैवेद्य कुत्र्याला खाऊ घालायचा आहे व नैवेद्य खाऊ घातल्यानंतर तुम्हाला त्यांना पाणीसुद्धा द्यायचं आहे. ही सेवा, हा उपाय तुम्ही अवश्य करा. तुम्हाला नक्कीच त्याचं फळ मिळणार व देवाचरणी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आपल्या घरातील सर्वांना सुख, समाधान आणि आरोग्यपूर्ण जीवनाचा आनंद मिळावा, तसेच आपल्यावर येणारी संकटे नाहीशी व्हावीत अशी प्रार्थना करायची आहे.